मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रल्हाद राखोंडे यांनी घेतली भेट. विधानसभा लढवण्यास तयार असल्याचे प्रल्हाद राखोंडे म्हणाले. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर केलेल्या कामाचा डेटा मनोज जरांगे यांना प्रल्हाद राखोंडे यांनी केला सादर. हिंगोलीच्या वसमत विधानसभेतील सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते प्रल्हाद राखोंडे यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची घेतली भेट व येणाऱ्या विधानसभेसंदर्भातही चर्चा देखील केली आणि आपल्या कार्याचा आढावा देखील त्यांनी दिला आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा लढवा म्हणाले तर मी इच्छुक आहे, असेही प्रल्हाद राखोडे बोलताना म्हणाले. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
मला आपल्या माध्यमातून तमाम वसमत विधानसभेतल्या सर्वच जनतेला सांगायचं आहे, सर्वांना जय शिवराय. आपल्या सगळ्याला माहीत आहे की सध्या मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे सगळ्याच 288 विधानसभेच्या मराठा समाजाच्या इच्छुक अशा काही कार्यकर्त्यांच्या एक डाटा मागवण्याचं काम, पाहण्याचं काम जरांगे पाटलाकडून चालू आहे. त्या अनुषंगानं आपल्या सगळ्याला माहीत आहे, गेल्या वर्षभरामध्ये कुठलीही अपेक्षा न ठेवता पुढं दादा निवडणूक वगैरे लढतील की नाही हेही कोणालाही माहीत नव्हतं, परंतु एक समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या उद्देशातून या समाजाच्या आंदोलनामध्ये गेली वर्षभर आम्ही आहोत. आज एक दादाची स्ट्रॅटेजी निवडणुकीच्या अनुषंगानं पुढे येत आहे आणि दादानं केलेल्या आव्हानानुसार आम्हीही एक राजकीय कार्यकर्ते असल्यामुळं एक इच्छा व्यक्त करणं काही गैर नाही आणि दादांनी जर निवडणुका लढविण्याची स्ट्रॅटेजी पुढं अंमलात आणली तर त्यासाठी आम्ही आमची या ठिकाणी मराठा आंदोलनाच्या माध्यमातून एक मागणी करण्याचं काम आम्ही दादाकडं केलेलं आहे, हेच आपल्याला या निमित्तानं सांगायचं.